सगळीकडेच आता परीक्षा संपल्या आहे आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहे. मुलंही घरामध्ये आणि खेळण्यामध्ये जास्त वेळ घालवतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करता, भूक लागते आणि सारखं काही ना काही वेगळं खाण्यासाठी मागत असतात. पण सारखं आपण पॅकेटचा खाऊ देऊ शकत नाही आणि नेहमी वेगळं वेगळं घरामध्ये काय करावं हा प्रश्न पडलेला असतो. प्रत्येक आईला हा प्रश्न पडतो. यावरतीच एक सोल्युशन म्हणून मागच्या उन्हाळ्यामध्ये आपण उन्हाळ्याच्या सुट्टीतील खाऊचा डब्बा ही सिरीज सुरू झा-, केली आणि खूप छान प्रतिसाद मिळाला. आता तिचीच कंटिन्युएशनमध्ये आपण आणखीन काही खाऊचे प्रकार स्टोरेबल म्हणजे खूप दिवस आपण स्टोअर करू शकू आणि हेल्दी पौष्टिक असे खाऊचे प्रकार घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यातीलच आज खाऊचा डब्बा या सिरीजमधील दहावा प्रकार आज ब-, आपण बघणार आहोत. तर मक्याचा पोह्यांचा chivada हा अगदी हेल्दी आणि टेस्टी असा प्रकार आहे. सगळ्यांना खूप आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. यासाठी अर्धा किलो इतके मक्याचे पोहे घेतले आहे. अगदी सहज कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात, सुपरमार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. अर्धा किलो घेतले आहे, स्वच्छ चाळून घेतले म्हणजे अगदी बारीक घाण असेल तर ती निघून जाईल. आणि आता यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी एका वाटीमध्ये इथे मी सर्वप्रथम पाच ते सहा चमचे इतकी पिठी साखर घ्यायची आहे. अगदी चटपटीत असा आपल्याला चटकदार असा हा chivada बनवायचा आहे. त्यासाठी पाच ते सहा मोठे चमचे इतकी पिठी साखर घ्यायची. अर्धा छोटा चमचा इतकी हळद पावडर टाकून घ्यायची आहे. एक मोठा चमचा इतकं लाल तिखट घेतलं आहे. तिखट तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. एक मोठा चमचा धनेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा इतका chat मसाला घेतला आहे. दोन छोटे चमचे किंवा दीड चमचा इतकं मीठ घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आणि एक मोठा चमचा भरून इतकी बडीशोपची पावडर घेतली आहे. बडीशोप तुम्ही, अ, मिक्सरला फिरवून पावडर करू शकता. आता हे सर्व मसाले छान एकत्र करायचे. अगदी परफेक्ट हा मसाला तयार होतो. विकतचा मसाला आणण्याची बिलकुलसुद्धा आवश्यकता नाही. खूप चटपटीत आणि चटकदार असा आपला हा chivada होणार आहे. तर साईडला ठेवून देऊ. आणि इथे chivada बनवण्यासाठी चाळून घेतलेले पोहे घेतलेले आहे. इथे पाव किलो अडीचशे ग्रॅम किंवा एक मोठी वाटी इतके शेंगदाणे घ्यायचे. एक वाटी इतके खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे काप घेतले आहे. अगदी पातळ कट करून घेतले आहे. भरपूर सारा कढीपत्ता आणि चार ते पाच इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. अगदी बारीक कट केल्या आहे. यामध्ये लाल मिरच्याही होत्या, ते देखील घेतल्या आहे कलरसाठी. तर चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे घ्यायचे. आता हे सर्व साहित्य तळून घेऊ. तर गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान तापू द्यायचं. छान गरम झालं की एक पीस टाकून बघायचा पोह्याचा आणि छान अगदी फुलतोय तरच मग बाकीचे पोहे टाकायचे. अगदी मूठभर इतके झाऱ्यामध्ये पोहे घ्यायचे आणि हाय फ्लेमवरती छान तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता टाकता क्षणी हे छान फुलले आहे. हाय फ्लेमवर करायचे, तेल छान तापू द्यायचं म्हणजे छान फुलल्या जाता आणि अगदी खुसखुशीत असे हे पोहे हे चवीला लागतात. जर कमी गॅसवर तुम्ही तळले तर हे छान तळले जाणार नाही, जा-, छान जास्त फुलणार नाही आणि थोडेसे कडक असे हे दाताखाली चवीला लागतील. त्यासाठी अगदी खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तेल छान तापू द्यायचं आणि थोडे थोडे करूनच हे पोहे टाकायचे, म्हणजे त्यांना फुलण्यासाठी छान जागा मिळेल आणि मस्त फुलून हे भरपूर असे क्वांटिटीमध्ये तयार होतील. तर याच पद्धतीने थोडे थोडे करून मी सर्व पोहे तळून घेतले आहे. अगदी थोडे पोहे घेतले तरी देखील खूप जास्त क्वांटिटीमध्ये होतात, कारण हे फुलून जास्त होतात. तर आता हे हाय फ्लेमवरती सर्व पोहे मी तळून घेतले आहे. छान तेल निथळून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. एका मोठ्या परातीमध्ये मी हे काढून घेतले आहे. आता तेल गरमच आहे तर गॅसची फ्लेम लो करायची आणि मग शेंगदाणे तळून घ्यायचे आहे, कारण शेंगदाणे आपल्याला अगदी खरपूस आणि खमंग असे तळून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवर लगेच ते करपल्या जातात किंवा जास्त लाल होतात आणि आतपर्यंत ते छान कुरकुरीत आणि क्रिस्पी असे होत नाही. त्यासाठी गॅसची फ्लेम लो करायची. तेल छान तापलेलं आहे, लो फ्लेमवर देखील ते छान तळल्या जातील आणि तेल निथळून घ्यायचं आणि सर्व शेंगदाणे आता हे आपण काढून घेणार आहोत. आता तेलातून शेंगदाणे काढून घेतले आहे. अगदी छान खूप डार्क रंगावर देखील तळले नाही आहे, लो फ्लेमवर तळले त्यामुळे जास्त डार्क रंगावर तळायचे नाही, छान खरपूस होतात. आता गॅसची फ्लेम लोच आहे. आता यामध्ये खोबऱ्याचे काप टाकून घेऊ. याला जास्त टेम्परेचरची गरज नसते, त्यामुळे गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि तेलाचं तापमानही थोडंसं कमी झालेलं आहे. अगदी पातळ काप आहे त्यामुळे अगदी थोडेसे हलवून घ्यायचे आणि लगेच तेलातनं बाहेर काढून घ्यायचे. अगदी हलक्या बदामी रंगावर तळून घ्यायचे आहे, कारण काढल्यानंतरही याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि जास्त डार्क रंगावर ते करपल्या जातात, त्यासाठी अगदी थोडेसे हलवून लगेच काढून घ्यायचे आहे. आता यामध्ये हिरव्या मिरच्या जे पातळ अगदी पातळ काप केले होते त्या टाकून घ्यायच्या, तळून घ्यायच्या. पूर्ण मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, अगदी क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या तळल्या गेल्या पाहिजे. आता छान तळल्या गेल्या आहे तर या मिरच्या देखील काढून घेऊ. सर्व साहित्य परातीतच काढलेलं आहे. मुलं अगदी लहान असतील तर हिरवे मिरचीचे तुकडे नाही टाकले तरी देखील चालेल. आता लो फ्लेमवरतीच हा कढीपत्ता देखील आपण तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत हा तळून घ्यायचा आहे. अगदी क्रिस्पी होतो, बिलकुल मॉइश्चर किंवा ओलेपणा राहिला नाही पाहिजे, नाही तर आपला chivada मऊ पडू शकतो. आता हा छान अगदी मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर हा या पोह्यांवर टाकायचा नाही का ते मी शेवटी सांगेलच. आपण हा दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. पूर्ण तेल निथळून घ्यायचं आणि एका दुसऱ्या प्लेटमध्ये हा काढून साईडला ठेवून देऊ. अगदी मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत असा झालेला आहे. तुम्ही बघू शकता, असाच तळून घ्यायचा, नरम राहायला नको. तर हे सर्व साहित्य तळून झालं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. एकावर एक टाकून घेतलं होतं त्यामुळे छान मिक्स करून घ्यायचं.
शेंगदाणे, खोबरं याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. तुम्ही यामध्ये बदाम, काजू आणि बेदाणे देखील टाकू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल. आता यावरती हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आपण मसाला तेलात न टाकता इथे असाच टाकून घेतला आहे, कारण की जर तेलात टाकून आपण मसाला ओला मसाला टाकला तर या पद्धतीने या पोह्यांच्या ज्या वाट्या आहे किंवा जे पोहे आहे त्यामध्ये तो चिटकून बसतो, अगदी गोळे होता मसाल्याचे, व्यवस्थित लागल्या जात नाही आणि मग ते खाताना कुठेतरी खूप मसाला येतो आणि चवीला कसतरी लागतं आणि काही पोह्यांना मसाला लागला जात नाही. त्यासाठी हा असा ड्राय मसाला शेवटी टाकायचा आणि पोहे गरम असतानाच टाकायचा, म्हणजे छान सगळीकडे लागला जातो. मी मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलं आहे. अगदी छान रंग आला आहे. आता सगळ्यात शेवटी इथे कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता अगोदर टाकून मिक्स केला असता तर कढीपत्त्याचा चुरा झाला असता आणि तो दिसायला इतका सुंदर दिसत नाही आणि कढीपत्त्याची मग ती पावडर अगदी खाली राहून जाते. त्यासाठी अगदी शेवटी टाकायचा. अगदी मस्त असा हा chivada झाला आहे. तुम्ही यामध्ये डाळ्या देखील टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स देखील तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. रंग अगदी सुरेख आला आहे, मसाला सगळीकडे छान पसरला आहे आणि याला आणखीन टेस्टी बनवण्यासाठी इथे मी बारीक शेव टाकली आहे. बारीक शेवची देखील रेसिपी आपल्या चॅनलवर मी अगोदर शेअर केली आहे, अगदी झटपट सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते. आणि थोडीशी आपल्याकडे रायत्यासाठी बुंदी असतेच, खारी बुंदी, ती बुंदी देखील टाकली आहे. तुम्ही तुमच्याकडे आवडीचं फरसाण यामध्ये मिक्स करू शकता आणि आणखीन क्वांटिटीमध्ये हा chivada बनवून ठेवू शकता. हा chivada एकदा बनवला की अगदी दोन ते तीन महिने देखील आरामात टिकतो, पण इतका चविष्ट लागतो की बनवला की जास्त दिवस राहतच नाही. खूप चविष्ट आणि मक्याचे फायदे तुम्हाला वेगळे सांगण्याची गरज नाही, त्यामुळे खूप हेल्दी आहे. मुलांना अगदी कधीही तुम्ही देऊ शकता. बाहेर प्रवासाला जाण्यासाठी देखील तुम्ही हा बनवून ठेवू शकता, नेऊ शकता. अगदी मस्त रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले उन्हाळ्याच्या सुट्टीतील खाऊचा डबा या सिरीजमधील आणखी जे पदार्थ शेअर केले आहेत ते देखील नक्की चेक करा, बनवून बघा, कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच मस्त रेसिपी सोप्यात सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला subscribe करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी टाकलेल्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. Bye bye.